तणाशी गावात जलजीवन योजनेचे काम अर्धवट, गावात पाणी टंचाईची भीषण समस्या. तणाशी ओसारवाडी येथील जलजीवन योजनेचे काम अर्धवट सोडल्यामुळे गावात गंभीर पाणी टंचाई निर्माण झाली आहे. या संदर्भात ग्रामपंचायत सदस्य प्रदीप जनार्दन मडवे यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे निवेदन दिले. जलजीवन योजनेअंतर्गत तणाशी येथे तब्बल नव्याण्णव लाख रुपयांचे काम मंजूर झाले होते. मात्र जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये कामाची केवळ अर्धवट पूर्तता करण्यात आली असून त्यानंतर संबंधित ठेकेदाराने काम बंद केले. विशेष म्हणजे या नव्या कामामुळे गावातील जुनी पाणी पुरवठा यंत्रणाही बाधित झाली असून जुन्या लाईनी सुद्धा फोडण्यात आल्या. गेल्या दोन वर्षांपासून वारंवार संपर्क करूनही काम सुरू न झाल्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी आहे. सध्या संपूर्ण गावाला पिण्याच्या पाण्यासाठी प्रचंड अडचणींचा सामना करावा लागतोय. प्रदीप मडवे यांनी आपल्या निवेदनात संबंधित ठेकेदारावर तात्काळ कार्यवाही करून काम पूर्णत्वात नेण्याची मागणी केली आहे.
तणाशी ग्रामपंचायतमध्ये पाण्याची अ, खूपच पाणी टंचाई आणि हालत बेका खराब झाली आहे लोकांची, कारण की आज दोन वर्षापासून गावामध्ये पाणी नाही मिळत. जलजीवनचं काम दोन वर्षापासून चालू झालेलं आहे आणि त्या ठेकेदारला आम्ही वारंवार पत्रव्यवहार केलेले आणि तसंच अ, तो फोनद्वारे त्यांना कळवण्यात आले, तरीसुद्धा त्यांचं आमच्या ह्या ह्याच्यावर दुर्लक्ष आहे आणि अ, फक्त आम्हाला आश्वासनं दिली जातात की तुमचं पाणी चालू करतो, चालू करतो असं, आणि अजूनपर्यंत आम्हाला पाण्याची अ, पाण्यामुळे खूपच म्हणजे गावामध्ये एवढी हालत बिकट आहे की अ, लोकांना प्यायलासुद्धा पाणी नाही मिळत. म्हणून मी एक बावीस तारखेच्या दिवशी सी ओ साहेबांना अ, एक पत्रव्यवहार केलेला आहे की ह्यांच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी आणि आमच्या गावाला पाणी मिळवून द्यावं.
पायी पायी आलात पण.
म्हणून मी प पुन्हा एकदा मी आपल्यामार्फत विनंती करतो की लवकरात लवकर आम्हाला पाण्याची सोय करण्यात यावी.
पायी पाय आपण.